हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुळ देवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टदेवताय नमो नमः. ओम पितृगणाय विद्महे जगद्धारिणे धीमहि तन्नो पितृ प्रचोदयात. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, यंदाच्या महालय पर्व काळात आपले पितर व त्यांचे भोजन काय असावे, कसे असावे यासंबंधी मी या व्हिडिओमध्ये आपल्यास सविस्तर माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहे. तेव्हा आपणा सर्वांना माझी नम्र विनंती की माझा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा आणि ऐकावा. मित्रांनो, महालय पर्व अर्थात पितृपक्ष भाद्रपद कृष्ण पक्षामध्ये असते. सोमवार दिनांक 8 सप्टेंबर सोमवार दिनांक 22 सप्टेंबर 2025 पर्यंत असणार आहे. तब्बल 15 दिवसाचा हा पर्वकाळ असणार आहे. यामध्ये आपले पितर जे आहेत त्या पितरांसाठी आपण काय भोजन करायचे, कसे करायचे त्याविषयी थोडक्यात माहिती मी देण्याचा प्रयत्न करत आहे. मित्रांनो, ब्रह्मा ते आपल्या पितरांपर्यंत या सर्वांना जलतर्पण विधीद्वारा सकाळी 11च्या आत विधिवत पाणी पाजा. स्वच्छ ताज्या पाण्यात काळे तीळ, चंदन चुरा, फुलांच्या पाकळ्या, थोडे गोमाताचे कच्चे दूध इत्यादी घ्या. आपले पितर देव ब्राह्मण जेवल्यानंतरच आपण जेवण घ्यावे, तोपर्यंत मात्र उपवास करावा. यानंतर रात्री जेवण घेऊ नका. दुग्धाहार वा फलाहार घेऊ शकता. गोमातेचे दर्शन होताच तिला काही फळे वगैरे खाऊ घाला. आपल्या घरी आलेल्या आगंतुकाला काहीतरी खायला द्या. सवाष्ण असता तिचा योग्य तो मान सन्मान लगेच करा. याची तयारी अगोदरच करून ठेवावी. पितरांच्या नावे अग्नीला अन्नाचा वा गुळ व गायतुपांचा घास घालावा. अग्नी लहान वा मोठा यावर घास अवलंबून आहे. आपल्या स्वजातीच्या लोकांना एक जोडपे पितर म्हणून जेव घालावे वा ब्राह्मण देवतेला तो अधिकार द्यावा. श्राद्धकर्मात जेवण महत्वाचे असते. अगोदर बनवून ठेवलेल्या अन्नपदार्थाचा वापर करू नका. उदाहरणार्थ शेवई, लोणचं, कुरडई, पापड इत्यादी. जमिनीखाली येणारे कंदमुळे, फळे, फळभाज्या, पालेभाज्या पितरांना आवडत नाही मित्रांनो. यांचा स्वयंपाकात समावेश करू नका. गोड गव्हाची खीर करा, उडीद वडे करा, वरण भात भाजी म्हणून दुधी भोपळा, पारशी दोडका, भेंडी भजी, पोळी भाजी, चमकुरा वडी इत्यादी असावे मित्रांनो. मित्रांनो, अन्न, वस्त्र, सौभाग्य, वाईन, जानवे जोड, दक्षिणा, काळे तीळ, गूळ, गायतूप, तांदूळ इत्यादी सत्पात्री विधिवत दान करावे मित्रांनो ब्राह्मण देवतेला.
पितरांचा आवडता पदार्थ सात्विक असेल तरच तो जेवणामध्ये समाविष्ट करावा, अन्यथा करू नका. उदाहरणार्थ तंबाखू, दारू, विडी, सिगारेट वगैरे. माता भगिनी यांनी संपूर्ण स्वयंपाक सोहळ्यात बनवावा. मित्रांनो, गाय, कुत्रा, कावळा, भिकारी, किडामुंगी आणि जलप्राणी सहजासहजी उपलब्ध होत असतील तरच यांचे नावे अन्नाचा घास काढावा व त्यांना खाऊ घालावा, अन्यथा उगाच हट्ट करू नये मित्रांनो, पंचबलीचा किंवा पंच यज्ञाचा. पक्ष्यांना धान्य व जलजीवांना कणकेच्या गोळ्या खाऊ घाला. किडामुंग्यांना बारीक रवा व पिठी साखर एकत्र करा. किडामुंगी असलेल्या ठिकाणी टाका. भिकाऱ्यांना पूर्ण अन्नाचे ताट खाऊ घाला किंवा त्याला नेऊन द्या. मित्रांनो, गोमातेला आपल्या पितरांचा नैवेद्य खाऊ घालू नका, कारण पितर व देवता एकत्र राहत नाही. गोमातेला स्वतःच्याच दुधाचे पदार्थ आवडत नाही. देवता स्वरूप गोमातेला स्वतंत्र नैवेद्य द्या. दक्षिण भागात मित्रांनो, कणकेचा दोन मुखी दिवा तीळ तेलाचा अवश्य लावा. सोबत आपल्या पितरांसाठी दूध व पाणी ठेवा. सकाळी दूध बेसिनमध्ये ओतून द्या. कणकेचा दिवा कचरा कुंडीत टाकून द्या. मित्रांनो, द्या पितरांना सद्गती, साधा आपली प्रगती. धन्यवाद मित्रांनो. आजचा आपले पितर आणि त्यांचे भोजन या संबंधीचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. हरिओम. शिवशंभो महादेव.